नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, MIDC भरतीचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच शेवटच्या दिवसात काय करावे म्हणजे अभ्यासक्रमानुसार किंवा विषयानुसार तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे याबाबत सुद्धा बोलूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, आता आपण जातोय वेळापत्रकाकडे. या ठिकाणी आलेलो आहोत आपण. अधिकृत नोटीस आहे ही, वरतीच पहा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ. तारीख आहे 16 जून 2025, म्हणजे काल ही नोटीस आली होती आणि याचा विषय आहे सरळ सेवा भरती 2023. तर सरळ सेवा भरतीची जी काही जाहिरात आली होती 2023, त्या संदर्भात हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामधील महत्त्वाचे पॉईंट आपण जर पाहिले तर एकूण 34 पदासाठी जाहिरात आली होती. जाहिरातीची दिनांक आहे ती 14 ऑगस्ट 2023 होती. तुमचे जर आपण वेळापत्रक पाहिलं किंवा अर्ज करण्याचा जर दिनांक पाहिलं तर 2/9 पासून 25/9 पर्यंत अर्ज होते. 30/3, 2/4 आणि 30/3/2024 या कालावधीमध्ये झाली होती काही पदांची परीक्षा. त्यानंतर पुढे काही तारखा दिलेल्या आहेत त्या त्यांनी सांगितल्या. आपल्यासाठी महत्त्वाचं काय ते म्हणजे की आता उर्वरित पदांचं वेळापत्रक आलं. अगोदर काही पदांची परीक्षा झाली होती, काही पदांची परीक्षा बाकी होती. आता मात्र ज्या पदांची परीक्षा बाकी होती त्यांचं वेळापत्रक आलेलं आहे. तर 10 जुलैपासून परीक्षेला होत आहे सुरुवात. पहिले 6 जे पद आहेत लिपिक टंकलेखक पासून ते सहाय्यक गट क पर्यंतची परीक्षा 10 जुलैला होणार आहे. त्यानंतर 6 ऑगस्ट दुसरी तारीख आहे, यामध्ये आपलं पंचचालक पासून तर वीज तंत्री श्रेणी 2 पर्यंतची परीक्षा होणार आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट पाहिलं आपण तर 27 पर्यंत पदं आहेत. पहिले 16 आणि 17 जर पाहिलं पदं कनिष्ठ अभियंता आणि तांत्रिक सहाय्यक यांची परीक्षा होणार आहे 8 ऑगस्टला. 18, 19 पासून जर पाहिलं आपण तर टोटल 24 पदापर्यंत म्हणजे 24व्या क्रमांकाचं जे पद आहे त्याची परीक्षा 9 ऑगस्टला होणार आहे. आणि उर्वरित जे 3 पदं आहेत सहाय्यक अभियंता, सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ आणि कनिष्ठ संचार जे की गट क मधील आहे, तर यांची परीक्षा 10 ऑगस्ट 2025ला नियोजित आहे. यामधील आणखी एक महत्त्वाचा पॉईंट असा की परीक्षेचं जे प्रवेशपत्र आहे म्हणजे हॉल तिकीट ते आपल्याला 7 दिवस अगोदर मिळेल. 10 जुलैला जर तुमचा पेपर असेल तर त्याच्या 7 दिवस पहिले म्हणजे 2-3 जुलैला किंवा 4 जुलैला तुमचं हॉल तिकीट हे येऊन जाईल असं या प्रसिद्धीपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं. आता जाऊया आपण नियोजनाकडे, कारण की जर तुम्हाला परीक्षा काढायची असेल तर नियोजन करणं महत्त्वाचं आहे आणि नियोजन करण्यासाठी तुमचा पेपर पॅटर्न कसा आहे तो आपण पुढे पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सविस्तर अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे आणि याचनुसार तुम्ही तुमची तयारी करणं आवश्यक आहे. आता जर आपण वेटेज पाहिलं की कोणत्या विषयाला किती वेटेज आहे त्यावरून तुम्हाला समजेल की कोणत्या विषयावर भर देणं गरजेचं आहे. पहिलं जर पद आपण पाहिलं तर ते आहे कार्यकारी अभियंता स्थापत्यमधील. यामध्ये मराठी जो आहे भाग 1 याचे प्रश्न असणार आहे 10, इंग्रजी जो भाग 2 आहे त्याचे प्रश्न सुद्धा असणार आहे 10, तिसरं जे भाग 3 आहे सामान्य ज्ञान त्याचे प्रश्न आहेत 10, नंतर बौद्धिक चाचणी आहे त्याचे प्रश्न आहे 10 आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम जो आहे त्याच्यावर 10 प्रश्न आहे. म्हणजे इम्पॉर्टंट काय आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम हा एक जर अधिनियम तुम्ही केला तर इथे तुम्हाला 10 प्रश्न यावर येतील. आपण गुण जर पाहिले तर 200 गुण आहे, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण आहे, तर जवळजवळ 20 मार्कांसाठी हा जो महाराष्ट्र औद्योगिक अधिनियम आहे तो तुम्हाला राहील. तर याचं वेटेज तुमच्या लक्षात आलेलं असेल. मराठी, इंग्रजी याला तुम्ही रिव्हिजन द्या, त्यासोबतच सामान्य ज्ञानसुद्धा केलेलं असेलच आणि बौद्धिक चाचणी जी आहे ती तुम्ही ॲट the टाईमही सोडू शकता जर तुमची प्रॅक्टिस असेल तर. फक्त तुम्हाला करायचं आहे विशेष म्हणजे काय, तर तो महाराष्ट्र औद्योगिक अधिनियम जो आहे तो आपल्याला करायचा आहे, तो 20 मार्कांसाठी असणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पार्ट आणि तुमचा रिझल्ट आणणारा पार्ट तो आहे तांत्रिक प्रश्न किंवा तांत्रिक भाग त्याला आपण असं म्हणतो. तर इथे 50 प्रश्न त्यावर आधारित आहे, म्हणजे जवळपास 50% जो काही तुमचा पेपर आहे 100 मार्कांचा तो असणार आहे तांत्रिकवर. आणि जर त्यामध्ये तुम्ही हे अधिनियमाचे 10 प्रश्न ॲड केले तर टोटल 60%चं वेटेज या ठिकाणी तांत्रिकसाठी देण्यात आलेलं आपल्याला दिसते. एक 10 प्रश्न अधिनियमावर असणार आहे आणि 50 प्रश्न तांत्रिकवर असणार आहे. तर यामध्ये तुमचा जो पहिलं प्राधान्य आहे ते तांत्रिकला धरून असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे तर आपले कॉमन प्रश्न आहेत, पण तुमचा जर रिझल्ट आणायचा असेल तर तुम्ही तांत्रिकवर फोकस केलेला असावा. आणि प्रत्येक पोस्टसाठी या ठिकाणी तांत्रिक जे आहे ते वेगवेगळं आहे, मात्र महाराष्ट्र औद्योगिक अधिनियम जो आहे तो या ठिकाणी जवळपास सर्व पदांना कॉमन त्यांनी सांगितलेला दिसतो. परीक्षा जर आपण पाहिली तर 100 प्रश्न राहणार आहे, 200 गुणांसाठी राहील, 120 मिनिटांचा कालावधी राहील आणि भागामध्ये त्याचं डिवायडेशन झालेलं आहे. एकूण 6 भाग या ठिकाणी त्यांनी सांगितले, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, त्यासोबतच अधिनियम आणि तांत्रिक भाग असे एकूण 6 भाग तुमचे राहतील. हे झालं पहिलं पद. दर्जा जर आपण पाहिला तर मराठी इंग्रजीचा दर्जा म्हणजे पेपरचा जो लेवल आहे ती 12वी दर्जाची असणार आहे. सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी जी आहे ती पदवी दर्जाचा असणार आहे आणि तांत्रिक जो काही तुमचा घटक आहे तो तुमच्या डिग्रीशी रिलेटेड म्हणजे जे तुमचं एज्युकेशन आहे किंवा ज्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरताय त्या पदाच्या दर्जाचं हे राहील. तर अशा पद्धतीने आता पहिलं पद तुम्ही पाहिलेलं असेल. खालील पदाचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि प्राधान्य कशाला द्यायचं हे तुम्हाला कळालेलंच असेल. ज्याला जास्त वेटेज आहे त्याला तुम्ही प्राधान्य द्या, म्हणजे जास्तीत जास्त तुमचे मार्क्स कव्हर होतील. अशा पद्धतीने तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, त्याचा पेपर पॅटर्न कसा आहे, त्यासाठी कोणतं स्पेशलायझेशन आहे किंवा कोणतं टेक्निकल प्रश्न तुम्हाला विचारले जातील त्याची कल्पना येणार आहे. ते सर्व डिग्री किंवा जर डिप्लोमावर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर त्याच दर्जाचे टेक्निकल प्रश्न तुम्हाला येतील. म्हणून पहिलं प्राधान्य टेक्निकलला असावं आणि कॉमन जे विषय आहेत त्यांनाही रिव्हिजन आवश्यक असावी, म्हणजे ते तर आपले मार्क जे आहे ते कव्हर होतीलच, त्यासोबत टेक्निकलमध्ये स्कोर करणं गरजेचं आहे. तर पहा मित्रांनो, इथे एकूण 7 पानांचा त्यांनी डिटेल सांगितलेला आहे. एकदम डिटेलमध्ये विषयाचा अभ्यासक्रम सांगितलेला नाही, पण थोडक्यात त्यांनी सांगितले की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यावर आपल्याला जनरल जर आपण पाहिलं तर सर्व सामान्य शब्दसंग्रह, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार आणि व्याकरण अशा पद्धतीचे प्रश्न मराठी आणि इंग्रजीवर विचारले जातात. सामान्य ज्ञानचं जर आपण पाहिलं तर त्यामध्ये काही भाग जो आहे 2 ते 3 प्रश्न करंट अफेअर्सवर येण्याची शक्यता आहे आणि बाकी एक एक दोन दोन प्रश्न जिओग्राफी, त्यानंतर हिस्ट्री, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स या आणि विज्ञानचाही एखादे 2 प्रश्न असण्याची शक्यता आपण वर्तवू शकतो. बौद्धिक चाचणी जर पाहिली तर त्यामध्ये पझल वगैरे तुम्हाला येऊ शकतात 5 मार्कांची, पण ॲट the time एक्झामच्या टायमावर काय होतं ते आपल्याला आता पेपर झाल्यानंतरच कळेल. 10 जुलैचा जसा पेपर होईल तसा आपल्याला एक पॅटर्न लक्षात येऊन जाईल की कशा पद्धतीने सध्या प्रश्न विचारला जात आहे. अगोदर जी परीक्षा झाली होती त्याचं जर तुम्ही ॲनालिसिस केलं तर तुम्हाला आणखी चित्र स्पष्ट होईल. तर पहा मित्रांनो, इथे आपण जवळपास सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचे काही आणखी प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.